वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर ते स्वतः अकोल्यामध्ये लढणार आहेत अशी घोषणा त्यांच्या वतीनं करण्यात आली आणि अजून दोन वर्धा आणि सांगली या ठिकाणी त्यांनी उमेदवार घोषित केले. गेल्या एक दीड वर्षामधली त्यांची वक्तव्य, शिवसेनेबरोबर त्यांनी केलेली बोलणी, हे सगळं पाहता हे काहीतरी ठरून ठरवून चालू आहे. ह्याचा राजकीय हेतू काही सरळ शुद्ध नाही, हे सरळच कोणाच्या लक्षात येतं. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकीकडं काँग्रेस आणि नंतर त्याच्यातून बाहेर पडलेला राष्ट्रवादी, पण नंतर त्यांनी मिळून निवडणूक लढ निवडणुका लढवल्या, ती एक शक्ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी, आणि त्याच्या विरोधामध्ये भाजप सेना, असं हे ध्रुवीकरण अतिशय स्पष्टपणे एकोणीसशे एकोणनव्वद पासून झालेलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला पहिल्यांदा अठ्ठावीस खासदार काँग्रेसचे निवडून आलेले होते. जनता दलची जी सगळी ती हवा होती त्या काळामध्ये चौदा खासदार भाजप शिवसेनेचे निवडून आले होते आणि सहा जनता दलाचे आले होते. म्हणजे तिसरी शक्ती म्हणून तेव्हा तिरंगी लढती महाराष्ट्रामध्ये झालेल्या होत्या, झाले लढती झाल्या होत्या आणि त्याच्यातून सहा खासदार तिसऱ्या आघाडीचे म्हणता येतील असे निवडून आले होते. त्याच्यानंतर आज तागायत कधीही तिसरी आघाडी नावाची काही गोष्ट शिल्लक राहिली नाही. ज्या पद्धतीने आडवाणींनी रथयात्रेच्या नंतर पूर्ण देशभरामध्ये राजकीय पातळीवरती ध्रुवीकरण घडवून आणलं, त्याचेच पडसाद महाराष्ट्रामध्ये पडले. नव्वदच्या विधानसभेमध्ये नव्वद पंच्याण्णवच्या इतके मोठ्या संख्येने भाजप शिवसेनेचे आमदार निवडून आले आणि सबळ असा विरोधी पक्ष, सक्षम असा विरोधी पक्ष समोर आला आणि काँग्रेसच्या फक्त एकशे एक्केचाळीस काँग्रेसला जागा मिळाल्या होत्या, म्हणजे बहुमत काँग्रेसचं प्रत्यक्षात हुकलेलं होतं. तिसरी आघाडी, प्रकाश आंबेडकर ज्या गोष्टीबाबत बोलतात, तिसरी आघाडी नावाची कुठलीही गोष्ट तेव्हापासून राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रात प्रबळ राहिलेली नाही. एक तर तुम्ही काँग्रेसबरोबर जा, अठ्ठ्याण्णवच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार जेव्हा काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसचे स्वतःचे तेहतीस खासदार निवडून आले होते आणि चार खासदार त्यांनी हे सगळे दलित नेते असलेले चौघ पाठिंबा देऊन, म्हणजे ती आघाडी त्यांच्याबरोबर होती, स्वतंत्र नव्हती, लक्षात घ्या. आज जी गोष्ट बहुजन वंचित बहुजन आघाडीच्या नावानं प्रकाश आंबेडकर बोलायले, त्यांनी याचं उत्तर द्यावं की अठ्ठ्याण्णवला तुम्ही निवडणुका ह्याच शरद पवारांच्या पाठिंब्याने, याच काँग्रेसच्या पाठिंब्याने लढल्या होत्या. तेव्हा शरद पवारांच्या हाती सगळी सूत्र होती, शरद पवारच काँग्रेसमध्ये होते. स्वतः प्रकाश आंबेडकर, रासू गवई, रामदास आठवले आणि जोगेंद्र कवाडे हे चार नेते, हे चार दलित चळवळीतले नेते तेव्हा काँग्रेसच्या पाठिंब्यावरती निवडून आलेले होते. त्याच्यानंतर अजून एक पुढची निवडणूक जेव्हा हे सगळी फाटाफूट झाली, पण तरीही प्रकाश आंबेडकरांना ती प्रत्यक्ष लोक अकोल्याची जागा राखता आली होती नव्याण्णवला लगेच झालेल्या निवडणुकीमध्ये. तेव्हापासून आज तागायत त्यांना कधीही स्वतःचा खासदार निवडून आणता आलेला नाही. मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने, म्हणजे मागच्या लोकसभेची मी गोष्ट सांगतो, वंचित बहुजन आघाडीने ए I am I एमशी युती केली होती.
तुम्ही एकीकडं पुरोगामी आणि सगळं म्हणत असताना अशा एखाद्या धर्मांध पक्षाशी युती करताच कसं? बरं, फायदा त्यांना झाला. छत्रपती संभाजीनगरची जागा इम्तियाज जलीलच्या रूपानं त्यांची निवडून आली, यांना काहीच फायदा झाला नाही. स्वतः प्रकाश आंबेडकर सोलापूर आणि अकोला दोन ठिकाणी उभे होते, दोन्ही ठिकाणी ते पराभूत झाले. त्याच्यावरून म्हणजे दलितांनी मतदान मुस्लिमांना मत ए I am एमला केलं, पण त्यांनी इकडे मात्र केलं नाही. हा राग येऊन त्यांनी तेव्हा ती युती तोडली आणि विधानसभेमध्ये पुढच्याच ही युती काही शिल्लक राहिली नाही. ही काय गोष्ट आहे? तुम्ही काँग्रेस बरोबर होता, त्यांच्यापासून तुम्ही तुटलात, तुम्ही M I A I M I M बरोबर होता आता त्यांच्यापासून तुम्ही तुटलात, आणि आता तुम्ही नव्यानं हीच चर्चा सगळी आज जी चर्चा चालू आहे अशीच चर्चा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या वेळेस काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर चालू होती. त्याचे त्या चर्चेचे फोटो आलेले आहेत, कोण कोणाशी काय बोललं, कसं बोललं, सहा जागांवरती काहीतरी तडजोड करायला तयार झाले होते, यांनी नाही म्हणलं आणि ते शेवटी तुटलं. आज एक लक्षात घ्या, आताही बोलत असताना आमची काय सत्तावीस जागेत आम्ही लढू शकतो, सहा जागात आम्ही जिंकू शकतो. तुम्ही हे कशाच्या आधारावरती बोलायला? पत्रकारांनी ह्या बाईट चालवणं मी समजू शकतो, त्यांच्या पोट पाण्याचा टी आर पीचा किंवा त्यांना ज्यांनी कोणी पैसे दिले त्यांचा धंदा आहे. प्रकाश आंबेडकरांचा मी समजू शकतो. म्हणजे आता असा आरोप करावा लागेल की तुम्ही कोणाची तरी सुपारी घेऊन हे करायला लागला, कारण की प्रत्यक्षामध्ये ही ताकद नाही, ही आकड्यातून सिद्ध झालेलं आहे. तुम्ही गेल्या म्हणजे एकोणीसशे मी सांगतोय त्या पद्धतीने एकोणनव्वद पासून तिसरी आघाडी नावाची काही गोष्ट आहे, तिचे आकडे बघा. म्हणजे मी केवळ फक्त प्रकाश आंबेडकरांपुरतं बोलतोय असं नाही, समाजवादी, डावे, पुरोगामी या सगळ्या पक्षांची, शेतकरी कामगार पक्ष नावाचा एक पक्ष होता तेव्हा, त्यांचे एक रामशेठ ठाकूर नावाचे खासदार यांच्याच बरोबर जसे चार हे दलित नेते निवडून आले होते, त्याचबरोबरीनं रामशेठ ठाकूर हे शेतकरी कामगार पक्षाचे ते एक निवडून आले होते, पाचवे. हे पाच जण आणि काँग्रेसचे तेहतीस असे एकूण अडतीस खासदार त्या आघाडीचे अठ्ठेचाळीस पैकी निवडून आले होते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. पण हे इंडिपेंडंट स्वतंत्रपणे निवडून आलेले नव्हते, काँग्रेस बरोबर ती होते म्हणून निवडून आलेले होते. आज ज्या पद्धतीनं तुम्ही काँग्रेसला धमकी द्यायला लागलात किंवा तुम्ही स्वतः जागाच म्हणजे उमेदवारच जाहीर करायला लागलात, सहसा कोणाबरोबरही <clears throat> तुम्हाला आघाडी करायची आहे, युती करायची आहे, निवडणूक निवडणूक पूर्व युती करून लढवायची असं म्हणल्याच्या नंतर एक सरळ साधं तत्व असतं, जे काही जागा घोषित करायच्या त्या दोघांनी मिळून कराव्यात. असं कोणी इंडिपेंडेंटली आपल्या आपल्या जागा जर घोषित करणार असेल तर ते मुळात तशी ती युतीच होणार नाही ना, आघाडीच होणार नाही ना. ही जी सगळी बरं, त्याहीपेक्षा तुमची ताकद काय आहे? एखादा समजा मायावती सारखा एकच असा दलित नेता होता की ज्यांनी स्वतःच्या बळावरती उत्तर प्रदेशमध्ये स्वतःच्या बळावरती बहुमत आणून राज्य प्रत्यक्ष संपादन केलं.
सत्ता संपादन केली. ह्या म्हणजे त्याच्यानंतर आज तागायत राष्ट्रीय पातळीवरती किंवा राज्य पातळीवरती कुठला दलित नेता असा उभा राहिलेला नाही. तुम्हाला जेव्हा तुम्ही दलितांचे नेते म्हणून घेता तेव्हा तुम्ही सगळ्या दलितांचा तरी पाठिंबा मिळवलेला आहे का? सगळ्या वंचितांचा तरी तुम्ही पाठिंबा मिळालेला आहे का? आता ही जी भाषण भाषा करत असताना प्रकाश आंबेडकरांची भाषा कशी फसवी असते बघा. ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या नावाने किंवा एकूणच प्रस्थापित पक्षांच्या नावानं आरडाओरडी करतात की यांच्यामध्ये ओबीसी किती आहेत आणि दलित किती आहेत आणि बाकी सगळं काय ते नेहमी बोलतात. आत्ता प्रत्यक्षामध्ये जी यादी भारतीय जनता पक्षाकडून घोषित झाली, ज्यांचा यांना विरोध आहे, त्यांनी आवर्जून त्यांच्या यादीमध्ये दलित किती आहेत, ओबीसी किती आहेत, शंभरच्या जवळपास दलित, ओबीसी आणि भटके विमुक्त या सगळ्यांचे त्याच्यामध्ये समावेश आहे. म्हणजे तुम्ही ज्यांच्यावरती टीका करायला लागलात कशामुळे? त्यांच्या विचारसरणीच्या नावाखाली. पण त्यांनी प्रत्यक्षात दलित चेहरे, ओबीसी चेहरे, प्रत्यक्ष पंतप्रधान ओबीसी आहे ना, हे सगळे त्यांनी दिलेले आहेत तिथे. <clears throat> आणि दुसरीकडे तुम्ही त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीबद्दल बोलायला त्यांचाही सुद्धा आताचे अध्यक्ष दलित आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे हे सुद्धा दलित समाजातून येतात, ते अध्यक्षपदी बसवलेले आहेत. म्हणजे ह्यांची जी सगळी चळवळ चालू होती ना पुरोगामी, प्रत्यक्ष त्या ठिकाणी चेहरा बसला पाहिजे. इंग्रज गेल्याच्या नंतर आपण भारतीय सत्तेमध्ये आलो, त्याच्याबद्दलच्या त्या बदला बाकीचं सगळं प्रशासन व्यवस्था तीच राहिली. त्याच्यावरती जी टीका झाली होती की गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज आला, पण प्रत्यक्ष सत्ता मात्र बदलली नाही, सगळी व्यवस्था तीच राहिली, कायदे तेच राहिले, अशी जी टीका केली जाती ना त्या पद्धतीने ह्यांचं चालू आहे. अरे त्या प्रत्यक्ष खुर्चीवरती सवर्ण बसला म्हणून तुम्ही टीका करत होते, बाकीच्या जाती बसल्या म्हणून टीका करत होते, जेव्हा प्रत्यक्ष दलित बसल्याच्या नंतर इतर मागास बसल्याच्या नंतर फरक काय पडला याच्याबद्दल हे काहीच बोलत नाही. किंवा ज्या ठिकाणी असं सत्ता प्रत्यक्ष शीर्षस्थानीचं नेतृत्व बदललेलं आहे, मग तुम्ही तुमचा पाठिंबा त्यांना जाहीर केला का? या मुद्द्यावरती प्रकाश आंबेडकरांनी खरं तर मग भाजप बरोबर जायला पाहिजे. भाजपने ज्या पद्धतीने ओबीसी आणि इतर जाती जमातींना त्यांच्याकडे सत्तास्थानामध्ये अग्रगण्य क्रमानं प्राधान्य दिले म्हणल्याच्या नंतर एकूण ह्यांचं ज्या पद्धतीचं राजकारण आहे सध्याचं महाराष्ट्रातलं चालू, ते पाहता ह्यांनी खरंच कोणीतरी सुपारी घेतलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे ती म्हण आहे तसं, उघड्यापाशी नागडं गेलं सगळ्या रात्री हिवानं मेलं. तुम्ही कोणाबरोबर चर्चा करायला? काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर, महाविकास आघाडी बरोबर, आणि त्यांच्याबरोबर ते शिवसेनेचा तो फुटलेला गट म्हणजे शिल्लक छोटीशी शिव शिवसेना आहे, ज्यांची राजकीय ताकद काहीच नाहीये. उघड्यापाशी नागडं गेलं आमचं म्हणायचं कारण तेच आहे. समजा ही युती झाली तरी तुमची राजकीय ताकद ती किती आहे?
अगदी खालच्या पातळीपर्यंत कार्यकर्त्यांचं जाळं कुठे शिल्लक राहिलेलं आहे? शिवसेना तिच्यामध्ये बळ शिल्लक नाही, जो गट उद्धव ठाकरे बरोबर आहे, तसंच शरद पवारांच्या बाबतीमध्ये, आणि काँग्रेसचे बहुतांश नेते एक तर घरी बसलेत किंवा अशोक चव्हाण सारखे नेते सरळ भाजपमध्येच निघून गेलेले आहेत. म्हणजे तुम्ही ज्यांच्याशी युती करायला त्यांची तरी मुळात काय ताकद आहे? त्यावरची ही उसंतवाणी. वंचितचा खेळ तळ्यात मळ्यात कुणाच्या गळ्यात कळेच ना, मविआचे दार आतूनच बंद बिघाडीचा छंद दिसतो हा. आधीच मविआ पुरती बिघाडी त्यात रडापडी वंचितची, उघड्याच्या पाशी नागडते गेलं हिवानच मेलं राजकीय. बुडणाऱ्याच्या हे लागती गळ्याशी सारेच तळाशी पराजित. बेडकी फुगून होणे नाही बैल जीभ बघा सैल सुटलेली. कांत वाजविती कुणाची तुतारी घेऊन सुपारी ओळख आहे, घेऊन सुपारी ओळख आहे. बरं, ह्यांना जर युतीच तोडायची आहे तर तसंही ते करत नाही जाहीर. आताही काय त्यांनी सांगितलंय की सहा तारखेला शरद पवारांची भेट होणार आहे, म्हणजे परत दोन दिवस ते लांबले. किंवा दुसरीकडून स्पष्टपणे नाही नाही आपण जी काही बोलणी होईल त्याच्यानंतरच उमेदवार आपले जाहीर करू, तोपर्यंत सगळ्यांनी शांत बसायचं, ते झालेलं नाही. स्वतःची उमेदवारी जाहीर केली, वर्ध्यातला उमेदवार जाहीर केला, सांगलीतला जाहीर केला, याची गरज काय होती? जर तुम्हाला आता सहा तारखेला शरद पवारांच्या बोलवण्याची वाट पाहत तुम्ही बसलेला, त्यांच्या दाराशी जाऊन बसले, यांचंच वाक्य हे, ते आतमध्ये बसलेले असतात आणि आम्ही बाहेर असतो, हे यांचंच वाक्य. हे लाचारसारखे त्यांच्याकडे बसलेले, त्यांच्याकडे हाही स्वाभिमान शिल्लक नाही की पूर्णपणे तटस्थपणे सगळ्याच्या सगळ्या अठ्ठेचाळीस जागा लढवायचे. भले बोलताना बोलो, जीभ नुसती सैले, ही बेडकी फुगून हिचा बैल होणे नाही. आणि ही आताच्या निवडणुकीतली गोष्ट नाही, तुम्ही दोन हजार एकोणीसची बघा, दोन हजार चौदाची बघा, तुम्ही वारंवार तपासून पहा, मी सांगतोय तसं एकोणीसशे एकोणनव्वदच्या नंतर तिसरी आघाडी म्हणून जी काही आहे त्यांची कुठलीच राजकीय ताकद आपल्याकडे शिल्लक राहिलेली नाही, पण ह्यांची बोलणं मात्र नुसतीच सुटलेली जीभ आहे, हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.